नमस्कार, आपण ऐकतोय सौ Manisha Abhyankar लिखित साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आपला भाग चाललाय 24वा आणि दोहे आहेत 7 ते 9. कबीरांनी सर्वांना रामनामाचं स्मरण करण्याचा उपदेश केलाय. संतांचा कोणताही उपदेश आधी केले मग सांगितले अशा स्वरूपाचाच असतो. तसंच कबीर आपला नामस्मरणाचा अनुभव सांगताना म्हणतात. प्रथम आपण दोहा ऐकूयात 7वा.
पंच संगी पिव पिव करे, छटा जो सुमिरै मन. आई सूती कबीर की, पाया राम रतन. पंच संगी पिव पिव करे, छटा जो सुमिरै मन. आई सूती कबीर की, पाया राम रतन.
कठीण शब्दांचा अर्थ आपण प्रथम बघूयात. पंचसंगी, पंचसंगी म्हणजे 5 ज्ञानेंद्रिय. पीव, पीव म्हणजे प्रिय किंवा ब्रह्म. सूती, सूती म्हणजे प्राप्ती. दोह्याचा अर्थ बघूयात. जेव्हा 5 ज्ञानेंद्रिय त्या प्रिय रामाचं स्मरण करतात आणि सहावं मन ही स्मरण करतं, त्यावेळी स्मृती ज्ञान होतं आणि रामरूपी रत्नाची प्राप्ती होते. आपली शंका असते की आम्ही नाम घेतो पण आम्हाला अनुभव येत नाही. तो का येत नाही? त्याचं कारण आपल्याला वरील दोह्यात दिसून येतं. नामस्मरण करताना पंच ज्ञानेंद्रिय आणि मन या सहाही इंद्रियांनी स्मरण केलं पाहिजे. मग या सहाही इंद्रियांची नामाशी एकतानता झाली पाहिजे. पंच ज्ञानेंद्रिय शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे 5 विषय आहेत. मन ज्यावेळी या अनुभवांसाठी त्या त्या इंद्रियाशी संलग्न होतं त्यावेळी आपल्याला त्या त्या विषयाचा बोध होतो. ज्यावेळी आणि त्यामुळेच मन हे ज्ञानेंद्रियही आहे आणि ते कर्मेंद्रिय पण आहे. मन जर डोळ्यांनी पाहत असलेल्या विषयाशी एकरूप नसेल तर ती वस्तू पाहूनही न पाहिल्यासारखीच होईल. किंवा वाचनात मग्न असल्यावर घड्याळाचे ठोके ऐकायला आले नाहीत, याचा अर्थ मन त्यावेळी श्रवणेंद्रियाशी संलग्न नव्हतं. नाही तर ठोक्यांचा शब्द कानावर पडलाच होता, पण तरीही आपल्याला तो समजला नाही. तसंच नाम घेताना आपली सहाही इंद्रिय त्या स्मरणाशी एकरूप असली पाहिजे. नाहीतर मुखाने नामस्मरण करायचं आणि बाकीची इंद्रिय आपापल्या व्यापात मग्न, असं नामस्मरण काहीही उपयोगाचं नाही. मग कबीर म्हणतात की आई सूती कबीर की, सूती शब्द सू निर्माण करणे, फलप्राप्ती करून घेणे असा आहे.
म्हणूनच सुती म्हणजे फलप्राप्तीचा अवसर. कबीर सांगतात की मनासह पंच ज्ञानेंद्रियांनी हरिस्मरण केल्यावर मग कबीराला फलप्राप्ती झाली. ती कोणती झाली? तर रामरत्नाची. रामरत्न धन पायो. कबीरांना रामरूपी रत्नच मिळालेलं आहे. कबीर जेव्हा जेव्हा राम हा शब्द वापरतात तेव्हा तो परमात्मा, आत्मा राम असा अर्थ त्यांना अभिप्रेत असतो. एकाग्र चित्ताने केलेल्या नामस्मरणामुळे त्यांना परमात्म्याचीच प्राप्ती झाली आहे. सुती, सुती याचा अर्थ काही टीकाकारांनी शुक्ती, शुक्ती म्हणजे शिंपला असा घेतलेला आहे. स्वाती नक्षत्रामध्ये शिंपला आपलं तोंड उघडून समुद्राच्या पृष्ठभागावर तरंगत असतात आणि स्वाती नक्षत्रात पडणाऱ्या पावसाचा थेंब त्या शिंपल्यात पडला की शिंपलं तोंड मिटून समुद्राच्या तळाशी जातात. त्यातील जीव त्या पाण्याच्या थेंबाभोवती एक द्रव पदार्थ गुंडाळतो आणि मग तो मोती तयार होतो. कबीर सुद्धा जणू काही शिंपला बनलेले आहेत. सद्गुरूंच्याकडून मिळालेल्या मंत्राने स्वाती नक्षत्रातील पाण्याच्या थेंबाचं काम केलं होतं आणि नंतर त्यांनी आपली सर्व इंद्रियांची दारं बंद केली आणि फक्त त्या मंत्ररूपी थेंबावर आपलं लक्ष केंद्रित केलं आणि अखेर त्यांना रामरूपी म्हणजेच परमात्मा रूपी मोती प्राप्त झालेला आहे, असा कबीरांनी आपला अनुभव सांगितलेला आहे. आपण आता मराठी साखी ऐकूयात.
ज्ञानेंद्रिये पंचाणिक मनही करी जव स्मरण, होता तल्लीन मजसे मिळाले रामचंद्र हे रतन. ज्ञानेंद्रिये पंचाणिक मनही करी जव स्मरण, होता तल्लीन मजसे मिळाले रामचंद्र हे रतन.
सतत नामस्मरण केल्यामुळे रामरत्नाची प्राप्ती झाली आणि त्याचा परिणाम काय झाला ते कबीर आठव्या दोह्यात सांगतायत.
मेरा मन सुमिरे राम को, मेरा मन राम ही आहे. अब मन राम ही भय रह्या, सीस नवावो काहे. मेरा मन सुमिरे राम को, मेरा मन राम ही आहे. अब मन राम ही भय रह्या, सीस नवावो काहे.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. सुमिरई, सुमिरई म्हणजे स्मरण. सीस, सीस म्हणजे मस्तक. है, है म्हणजे झालं. अर्थ बघूया दोह्याचा. माझं मन रामाचं स्मरण करतं म्हणून ते राममय झालंय. जेव्हा मन राममय झालं तर आता मी कोणासमोर मस्तक नमवू? अर्थातच मन राममय झाल्यावर कोणत्या तरी देवतेची भक्ती, पूजा इत्यादींची आवश्यकता राहतच नाही. नामस्मरणाने मन परमात्म्याशी एकरूप झालंय. समाधी अवस्था प्राप्त झाली आहे. समाधीमध्ये ब्रह्माचं दर्शन झाल्यावर आत्मा ब्रह्माकारच होतो आणि सर्व भेद समाप्त होतात. मायाजनित भेद नष्ट झाल्यावर तिथे जर दुसरा राहिलाच नाही तर कोण कोणाला नमस्कार करणार? इथे कबीरांनी साधकाच्या समाधी अवस्थेचा उल्लेख केलेला आहे. अशा स्थितीत साधकाला जिकडे तिकडे तोच दिसू लागतो. त्याचं मन ब्रह्माकार होतो. शिवोहम एवढी एकच अनुभूती शिल्लक राहते. मराठी साखी ऐकूयात.
मनी सर्वदा स्मरण तयाचे झालो त्यामध्ये लीन. राम नाममय मन जव होता करू कोणा मी नमन. मनी सर्वदा स्मरण तयाचे झालो त्यामध्ये लीन. राम नाममय मन जव होता करू कोणा मी नमन.
ही शिवोहम अशी अनुभूती कशी शिल्लक राहिली त्याचं वर्णन करताना कबीर नववा दोहा सांगतायत.
तू तू करता तू भया मुझ में रही न हूँ. बारी फेरी बली गई जित देखो तित तू. तू तू करता तू भया मुझ में रही न हूँ. बारी फेरी बली गई जित देखो तित तू.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. तू, तू म्हणजे राम, हू, हू म्हणजे अहंभाव, वारी पुनर्जन्म, फेरी संपली, जीत तीत जिथे तिथे, बली गई समाप्त झाली, अर्पण झाली. दोह्याचा अर्थ बघूयात. हे प्रभू, मी नेहमी तूच आहेस तूच आहेस असं म्हणत राहिलो, त्यामुळे माझ्यात अहंभाव म्हणजे वेगळेपणा राहिलाच नाही. आता तर पुनर्जन्माची फेरीच संपली आहे, आवागमन नाहीसं झालं आहे. जिथे जिथे पाहतो तिथे तिथे तूच दिसून येतोस. साधक जेव्हा एकाग्र चित्ताने प्रभूंचं स्मरण करत असतो तेव्हा सततच्या स्मरणाने तो प्रभूंशी एकरूप होतो आणि तेच इथे कबीरांनी सांगितलेलं आहे. ह्या साकीतून एकत्व, आत्म्याचं परमात्म्याशी मिलन मधुरपणे व्यक्त झालेलं आहे. तू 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 म्हणजे राम राम असं म्हणत असताना मी तूच झालो आहे, म्हणजेच तुझ्याशी मी एकरूप झालो आहे. माझ्यामध्ये मी मी म्हणजे अहंभाव राहिलाच नाहीये, कारण तो अहंभावच आत्म्याला परमात्म्यापासून वेगळा करतो. आता तोच जर नाहीसा झालाय, त्यामुळे आता जीत देखू तीत तू, म्हणजे जिकडे तिकडे तूच तू दिसायला लागलेला आहेस. नामस्मरणामुळे कबीर ब्रह्माकार झालेत, कारण त्यांचा अहंभाव नाहीसा झालाय. जोपर्यंत अहंभाव आहे तोपर्यंत वेगळेपण होतं, आणि जोपर्यंत वेगळेपण होतं तोपर्यंत पुन्हा पुन्हा जन्माला येणं होत होतं. मग कबीर तर आता ब्रह्माशी एकरूप झालेत, वेगळेपणा उरलाच नाही, तर मग आवागमन करण्याचं कारणच काय आहे? ही मराठी साखी ऐकूयात आणि आजचा भाग आपण इथे संपवूयात.
तू आणिक तू म्हणता म्हणता तू मय सर्व ही होई. जिथे पाहे मी तिथे दिससी तू जन्म फेरी मग नाही. तू आणिक तू म्हणता म्हणता तू मय सर्व ही होई. जिथे पाहे मी तिथे दिससी तू जन्म फेरी मग नाही.